नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये राजर्षी शाहू महाराज जेष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना यासाठी जे काही जिल्हा परिषदेमार्फत प्रतिवर्षी शंभर कलावंतांची निवड करतं, त्या कलावंतांना मानधन मिळण्यासाठी आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. ज्या लोकांनी किंवा ज्या उमेदवारांनी पंचायत समिती अथवा संबंधित जिल्हा परिषदमध्ये जाऊन मानधन सन्मान योजनेसाठी रजिस्ट्रेशन केलं आहे, अशा उमेदवारांना आधार व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक आहे. जे उमेदवार आधार व्हेरिफिकेशन करणार नाहीत त्यांना त्यांचं मानधन भेटणार नाही. त्यासाठी आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम याची ऑफिशियल लिंक ओपन करून घ्यायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट बॉक्सच्या पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा देणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम याची लिंक ओपन करून घ्यायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी आधार क्रमांक व्हेरिफिकेशन करण्यासाठी येथे क्लिक करा असा ऑप्शन आहे. आधार व्हेरिफिकेशन याच्यावरती क्लिक करताच अर्जदार यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम अर्जदार यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. आधार नंबर टाईप करून सेंड ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुम्हाला एक मेसेज येईल, आधार क्रमांकाला लिंक असणाऱ्या मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी पाठवला. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचं आधार व्हेरिफिकेशन होणार नाही. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके करताच आधारला लिंक असलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाईप करून व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करताच तुमच्यासमोर अर्जदाराची माहिती ओपन होईल. माहिती चेक करायची आहे. माहिती चेक करून खाली अर्जदार यांची एक वारस नोंद करायची आहे. त्यासाठी अर्जदाराचे जर अर्जदार जेंट्स असेल तर पत्नीचं नाव, लेडीज असेल पतीचं नाव या ठिकाणी वारसदार म्हणून टाईप करायचं आहे. पुढे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाईप करून खाली साहित्यकलेचा प्रकार निवडायचा आहे. साहित्यकलेचा प्रकार इंग्लिशमध्ये टाईप करायचा आहे. तर मित्रांनो, त्यांचे साहित्यकलेचा प्रकार टाईप करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करताच तुमच्यासमोर एक मेसेज येईल, राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्य व कलावंत यांना मानधन सन्मान योजना आधार क्रमांक पडताळणीसाठी तुम्ही नोंदणी केलेल्या आधार क्रमांकाची पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं तुमचं आधार व्हेरिफिकेशनची प्रोसेस पूर्ण झाली आहे. पुढील कार्यवाहीसाठी तुम्ही जिल्हा परिषद अथवा तुमच्या संबंधित पंचायत समितीमध्ये चौकशी करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुमची जी मानधन आहे ते डी बी टी प्रमा डी बी टी प्रणालीमार्फत तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. ज्या उमेदवारांचं बँक खात्याला आधार लिंक नसणार आहे त्यांचे पैसे येणार नाहीत. त्यामुळं शक्यतो प्रत्येकाने आपल्या बँकेला N P C I link म्हणजे बँक खात्याला आधार लिंक करून घ्यायचं आहे, तर तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.